पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आल्या आल्या ॲक्शन मोडवर. पोलिसांवर फायरिंग करणाऱ्या पाच जणांच्या टोळीस अटक करण्यात पोलिसांना यश. अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशन हद्दीतील मांजरी फाटा ते कंचनपूर मार्गावर पोलीस गस्त करीत असताना दुचाकीवर येऊन संशयित इसमांनी पोलिसांचा पाठलाग करून वाहनावर शस्त्र काढत फायरिंग केल्याची गंभीर घटना एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी घडली होती. या प्रकरणाची नवीन रुजू झालेले अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी गंभीर दखल घेऊन शनिवारी तेरा जानेवारी रोजी थेट घटनास्थळ गाठून प्रकरणाची सविस्तर माहिती घेतली आणि गुन्ह्याचा आढावा घेतला. तसेच पोलिसांवर फायरिंग करणाऱ्यांची माहिती देणाऱ्याला पंचवीस हजार रुपयाचे बक्षीस पण जाहीर केले. चार पोलीस अधिकारी आणि अठ्ठावीस कर्मचाऱ्यांच्या टीम्स तयार करून त्यांना लगेचच कामाला लावले. या अधिकाऱ्यांनी कसोशीने प्रयत्न करून आरोपींचा शोध सुरू केला. आपले गोपनीय बातमीदारांना कामाला लावले आणि त्याचे फळ लगेचच मिळून पण आले. या प्रकरणात सहभागी पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून गुन्हा करताना वापरण्यात आलेल्या दोन मोटरसायकली पण जप्त करण्यात आल्या. अटक करण्यात आलेले आरोपी हे दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले नखेगाव आणि नेर धामणा येथील रहिवासी आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अशी: अश्विन गणेश मुंडे, वय एकवीस वर्ष, राहणार नखेगाव. भावेश उर्फ अर्जुन रवींद्र मुंडाले, वय एकोणीस वर्ष, राहणार नखेगाव, हल्ली मुक्काम हातरुण येथील हा विटाचे हातभट्टीवर. सागर ज्ञानेश्वर चौके, वय पंचवीस वर्ष, राहणार नेर धामणा. अविनाश भीमराव मुंडाळे, वय सव्वीस वर्ष, राहणार नखेगाव. योगेश भीमराव मुंडाळे, वय सव्वीस वर्ष, राहणार नखेगाव अशी आहेत. पोलिसी खाक्या दाखविल्यानंतर आरोपींनी गुन्ह्याची कबुली पण दिली. मात्र पोलिसांवर फायरिंग करण्याचे कारण त्यांनी स्पष्ट केले नाही. या प्रकरणात सुरुवातीला भारतीय दंडविधानाचे कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे छत्तीस, चौतीस सह हत्यार कायद्याचे कलम तीन पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या आदेशानुसार भारतीय दंडविधानाचे कलम तीनशे सात ची वाढ या गुन्ह्यात करण्यात आलेली आहे. आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यांच्याकडून आणखी त्यांनी असे काही गुन्हे केलेले आहेत काय याबद्दलची माहिती हस्तगत करण्यात येईल, असे पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी सांगितले.